Shivsena खासदार Sanjay Raut आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, सध्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, अशात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत, अनेक गौप्यस्फोट केले जात आहेत. देवेंद्र फडणवीस असं म्हणालेत की ज्यावेळी एकनाथ शिंदे त्यांचे 40 आमदार घेऊन बाहेर पडले होते त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मला फोन करून विनंती केली होती की हवं तर तुम्ही सरकार स्थापन करा, मात्र हे डॅमेज वाचवा.
डॅमेज वाचवा असं बोलले नसतील ते, की गद्दारांच्या हातात महाराष्ट्र जाण्यापेक्षा राजकारणामध्ये अशा चर्चा होत असतात.
जी.
मला झाले की नाही याच्याविषयी मी खात्रीनं सांगू शकत नाही, कारण भारतीय जनता पक्षाच्या लोकांना खोटं बोलण्याचा रोग जडलेला आहे.
अच्छा.
निवडणूक आल्या की त्यांना असा उचक्या आणि आचक्या येत असतात आणि अशी जर चर्चा झाली असेल तर ते चुकीचं काय आहे?
अच्छा.
महाराष्ट्र गद्दारांच्या हातात द्यायचा की तुम्ही नेतृत्व करायचं? शेवटी त्यांच्या हाताखाली त्यांना ज्युनियर पोस्ट घ्यावी लागली ना.
अच्छा. तर आपण जर बघितलं तर उद्या चौथ्या टप्प्याचं मतदान होतंय आणि या चौथ्या टप्प्याच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2 दिवसात 6 सभा घ्याव्या लागल्या. हे काय सांगतं चित्र?
पराभवाची भीती, पायाखालची वाळू सरकते. आता अयोध्येत चालले, महाराष्ट्रात जवळजवळ रोज येत आहेत. ही भीती, महाराष्ट्रच त्यांची दिल्लीतली सत्ता उलथून टाकेली भीती.
आपण जर बघितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघातनं सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यात लढत आहे. शरद पवार संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे करतायत, मात्र अजित पवारांनी अजूनही बारामती सोडलेलं नाही.
बारामती त्यांना सोडता येणार नाही, कारण 4 जून नंतर त्यांना कायमचंच बारामतीत बसावं लागणार आहे.
अच्छा. सर, राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले की उद्धव ठाकरे 7.5 वर्ष सत्तेमध्ये असतानाही प्रकल्प बाहेर गेले.
विनाशकारी प्रकल्प आम्ही विरोध केले. जे प्रकल्प बाहेर गेले, जे मोदी शहाने पळवले, चांगले प्रकल्प, इंटरनॅशनल फिनान्स सेंटर, आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र वगैरे, वेदांता, ड्रग्स पार्क, असे अनेक प्रकल्प मोदी शहाने गुजरातला पळवले. जर खरोखर ते राज ठाकरे राज्याचे सुपुत्र असतील, मराठी सुपुत्र असतील, तर त्यांनी त्याच्यावर बोलावं. Thank you.
तर आपण बघतोय या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी कदाचित फोन केला असू शकते, मात्र विनंती किंवा गयावया केली नाही अशा पद्धतीचं वक्तव्य आणि अशी प्रतिक्रिया आता Sanjay Raut यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरे, अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.